बायकोमध्ये तरी पाहावं. नाही बायकोत पाहता आलं, लेकर बाळामध्ये तरी पाहावं. अरे नाही लेकर बाळामध्ये पाहता आलं, निदान माणसामध्ये तरी देव पाहावा आपण. ओ, आपण माणसात देव पाहत नाही, माणसात प्राणी पाहतो आपण. एखाद्या जर व्यक्तीला सांगून सांगून जर कटाळलं तर आपण काय म्हणतो? ए बैला, किती सांगायचं तुला? माणसात बैल. हे इकडलं सोडा, इकडलं सांगते, या पार्टीतलं एखाद्याचं भांडणं उद्या की भांडणं, अशी कंबर खेचणार, पदर खावणार. होय का कुत्री? डुक्कर तोंडाची. माता माऊली, मी म्हणत नाही बरं का, असं भांडणामध्ये म्हणते, नसतं माझ्या गाडीच्या पुढे यायचे. म्हणता का नाही? म्हणता का नाही? सांगा बरं, खरं खरं बोलायचं. बाळूमामाच्या दरबारात बसलोय आपण. म्हणता का नाही? म्हणता का? निदान हा तरी म्हणा, कीर्तन संपेपर्यंत तरी हा म्हणा. यांना ना इथं बोलायचं म्हणलं एवढं जीवावर येतं यांच्या, दुसरीकडे म्हणलं बाबा बाबा बाबा, जसं मिट्टू बोलतो का नाही तसं पटा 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 बोलायला लागतात. हे जर चौघ बाई एकत्र आले ना, काय म्हणतात माहितीये का? खरं माता माऊली ना, खरं खरं बोलायचं बरं का. बोलणार ना? जर खोटं जर बोललं तर तुम्हाला तुमच्या शेजारची शपथ. खरं खरं बोलायचं. चौघ बाया जर एकत्र आले, हरिपाठ म्हणता, ओव्या म्हणता, अभंग वाचता, काकडा म्हणता, काय म्हणता तुम्ही? काय म्हणता? म्हणता हरिपाठ? उद्या येऊन पाहू का घरी? आत्ताच नाही, आता कीर्तन संपू द्या की लगेच बसतात. काय म्हणत होती ती पोरगी? लईच बोलत होती, दिसते एवढं एवढं पण बोलते नाही, कुठून आला होता काय माहित नाही मसाला. एकत्र आले ना, हरिपाठ म्हणत नाही, काकडा म्हणत नाही, अभंग म्हणत नाही.